नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या भूम शहरातील गोलाई चौकात उभा आहे. या ठिकाणी आपण पाहताय आदमापूर निवासी श्री संत बाळूमामा यांची भूम शहरातून पालखी निघालेली आहे. ही भूम शहरात या पालखीचं जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बाळूमामाची प्रसिद्ध मेंढरं या ठिकाणी भूम शहरातून या ठिकाणी निघालेली आहेत. सोबतच बाळूमामाचे सर्व भक्त या ठिकाणी आपण भंडाऱ्यात न्हावून निघालेले पाहतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी या पालखीचं उत्साहात
आदमापूर गावात देवा तुझा वासर, भरती तुझी भक्तावर आहे मामा खासर. आदमापूर गावात देवा तुझा वासर, भरती तुझी भक्तावर आहे मामा खासर. भेट दे या भक्ताला लावू नको वेळ, गोड्या तुझ्या भक्ताला पदवी देवा घे. अरे कृपा करे माझ्यावरी हाके तुझावर. अरे चांगे भले रे देवा चांगे भले रे, बाळू मामाच्या नावानं चांगे भले रे, चांगे भले रे देवा चांगे भले रे, बाळू मामाच्या नावानं चांगे भले रे. हा.
ए टाकू नको, टाकू. ए नको नको, ए पप्पू पप्पू, लावलंय लावलंय, नको नको. अतिशय सुंदर असा रथ या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. या रथात आपण पाहतोय बाळूमामांची सुंदर अशी मूर्ती, सोबतच विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आहे. दर्शनासाठी हा रथ या ठिकाणी थांबलेला आहे. भूम शहरातून ही पालखी पुढे निघालेली आहे. भूम शहरातील उत्साही तरुणांनी या ठिकाणी पालखीचं स्वागत केलेलं आहे.
कारभारी पालखीचे.
बरं बरं बरं, एक मिनिट. ओ ना ना अजितराव या, एक मिनिट या, अलीकडे या, एक मिनिट या की तुम्ही बी या.
आप्पा माळी कारभारी आपला.
तर या ठिकाणी भूम शहरातून श्री संत बाळूमामा यांची जी पालखी चाललेली आहे, या पालखीचे कारभारी या ठिकाणी माळी साहेब आहेत. काय सांगाल, आता ही पालखी कुठून आलेली आहे, आता कुठे जाणार आहे पालखी?
कटेरी गावातून आज भूम या गावामध्ये मामांचा पालखी सोहळा आलेला आहे. श्री सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, पालखी बघा क्रमांक 8-9. आता भूम या शहरामध्ये मार्केट यार्डमध्ये 8 दिवस मुक्कामी सेवा या ठिकाणी मामांच्या पालखी सोहळ्याचा मामांची मेंढी माऊली सहित या ठिकाणी असणार. रोज सकाळी 1 9 वाजता मामांची आरती होते, त्यानंतर महाप्रसाद होतो. संध्याकाळी ठीक 8 ते 9 मामांचं जीवन चरित्रावर प्रवचन असतं. त्यानंतर आरती, आरतीनंतर प्रसाद. आणि अमावस्या दिवशी म्हणजे 25 तारखेला फार मोठा कन्या आणि आंबीलचा प्रसाद या ठिकाणी होणार आहे. त्या कन्या आणि आंबीलच्या प्रसादाचं एक विशेष महत्त्व आहे मामांच्या प्रसादाचं, तेव्हा तो प्रसाद 25 तारखेला या ठिकाणी होणार आहे.
या ठिकाणी 8 दिवस भूम शहरात ही पालखी थांबणार आहे. पालखी ज्या ठिकाणी विसावणार आहे ते ठिकाण आपलं मार्केट यार्ड आहे, म्हणजेच आपलं यार्ड. या ठिकाणी ही पालखी एक 8 दिवसाचा मुक्काम त्या ठिकाणी करणार आहे. सोबतच अमावस्येला कान्या आणि आंबिलाचा मोठ्या प्रसादाचं या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या पालखीचे कारभारी माळीसाहेब यांनी केलेलं आहे असं. आणि या ठिकाणी दर्शनासाठी आपण यावं आणि बाळूमामा श्री संत बाळूमामांच्या पालखीचं दर्शन घ्यावं अशी या ठिकाणी एक विनंती या ठिकाणी बाळूमामाचे जे काही भक्त आहेत त्यांच्या वतीने करण्यात आलेल्या आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ 243 फॉलो करा. धन्यवाद.